नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज महाशिवरात्र आणि महिला दिन हा छान 8 मार्च या दिवशी योग आलेला आहे. तर महाशिवरात्रीनिमित्त आपणा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि महिला दिनाच्या सर्व महिलांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज महाशिवरात्रीचा दिन आल्यामुळे आज मी आपणास छान असं वऱ्याचा उपमा करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. तापत आलंय, तर आपण ह्यामध्ये हे जिरं आणि जिरं थोडं तडतडायला लागलं की मोहरी घालून घेऊया. हे बघा, जिरं छान तडतडलं गेलं. आपण आता आता मोहरी घालून घेऊ. हे बघा, जिरं मोहरी छान तडतडली, आपण थोडं हिंग घालून घेऊया. आता त्यानंतर आपण हे कढीपत्ता आणि मिरची कापून घेतली आहे ती घालून घेऊया आणि छान आपलं भाजू देऊया. हे बघा, मिरची अशी छान भाजली गेली आहे, कढीपत्ता. आता आपण ही छोटीशी एक बटाटी घेतली आहे, ती आपण कापून घेतली आहे आणि ती थोडी वाफेवरती झाकण मारून घेऊया. आणि वाफेवर हे बघा, थोडा वेळ झाकण मारून ठेवूया. हे बघा, छान अशी बटाटी मस्त भाजत आली. आता आपण ह्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. हे मी उकडून घेतलेले शेंगदाणे आहेत, त्यामुळे ते लवकर आपल्याला यामध्ये भाजले जातात. असं थोडा वेळ ते परत तेलामध्ये छान असे शिजू देते. हे बघा, छान असे आपले शेंगदाणे आणि हे भाजत आले. यामध्ये मी अशी थोडी कोथिंबीर पण घालते. कोथिंबीर छान अशी परतून घेते. नंतर पण आपण घालायची असते, पण अशी छान परतवून घेतली. हे बघा, वऱ्याचा भात आपण करतो तो जरा खाताना हे होतं, खेचटल्यासारखं होतं. असा उपमा बनवून दिला आता टिफिन बिफिनला मुलांना उपवास असले काय मुलं कशी आवडीने खातात, त्यामुळे असा हा मी उपमा बनवून देते. हे बघा, यामध्ये नंतर हे मी स्वच्छ असे तांदूळ धुवून घेतले. हे सव्वा वाटी मी तांदूळ घेतले. आता हे मी यामध्ये घालून छान असे परतवून घेते आणि मग पाणी घालणार. पाणी पण गरम करूनच घालायचं, आपण जसं उपम्याला करतो तसंच पाणी घालायचं. हे बघा, असं छान असं परतवून घेते. यामध्ये मी हळद वापरणार नाही आहे, आता असंच करणार आहे नॉर्मल. छान असं थोडं मी परतवून घेते.
हे बघा, छान असं परतवून घेतलं. आता मी ह्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेते. तुपाने कसं उपमाला छान अशी चव येते आणि छान परत असं परतवून घेते. हे बघा, मी 2-3 मिनटं छान असं परतवून घेतलं. आता ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणीच घालायचं. तर मी हे थोडं थोडं करून ह्यामध्ये गरम पाणी घालते. पहिले थोडं घालून घ्यायचं, छान परतवून घ्यायचं. जास्त एकदम घातलं तर अंगावर पण छिटे उडतात, त्यामुळे थोडं थोडं घालून घ्यायचं. आपले वरीचे तांदूळ छान शिजले पाहिजे ना, त्यामुळे आपण जेवढे वरीचे तांदूळ घेतले, आता मी 1.25 पेले तांदूळ घेतलेत ते. आता मग मला 4 पेले पाणी घालावं लागणार. तर हे मी छान असं हे बघा, यामध्ये मी जवळजवळ 5.5 पेले पाणी घालून घेतले. 1.25 पेले तांदूळला मी 5.5 पेले पाणी घातलं गरमवालं. आता हे आपले तांदूळ आहे ना व्यवस्थित ह्या कढईमध्ये व्यवस्थित शिजू देऊया. त्यानंतर आपण मीठ आणि थोडी साखर घालून घेऊया. थोडं शिजत आलं काय. हे बघा, छान पाणी आटत आलं आहे आणि आपला सर्व दाना दाना व्यवस्थित शिजत आला आहे. महाशिवरात्रीचा उपवास असला काय वऱ्याचा भात, दही, बटाट्याची भाजी, रताळ्याची भाजी, अनेक उपवासाचे पदार्थ आहेत. असे सर्वजण पदार्थ करून खातात. त्यातल्या त्यात नुसता वऱ्याचा भात करून खाण्यापेक्षा हा उपमा एकदम उत्तम उपाय आहे. छान चविष्ट लागतो आणि नुसता उपमा खाल्ला तर आपल्याला दहीची पण गरज लागत नाही. वऱ्याचा भात खाल्ला तर कसं आपल्याला दही लागतो भाताबरोबर, त्यामुळे असा उपमा करून पहा आपण, छान होतो. आपण यामध्ये तूप घातलं आणि अजून परत 1 चमचा तूप घालून घेणार आहे, जेणेकरून हे चिकटणार नाही, व्यवस्थित उपमा आपला खळखळीत होतो. मग हे बघा, तर अजून मी 1 चमचा असं तूप घालून घेते. हे बघा, आता थोडं शिजत आलं ना की मी त्यामध्ये 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून घेणार.
आणि व्यवस्थित हे उपमा आपण एकजीव करून घेऊया. हे बघा, छान एकजीव करून झाले. थोडं 5 मिनटं आपण 1-2 सेकंद असं झाकण मारून ठेवून देऊया. हे बघा, 1-2 मिनटं आपण झाकण मारून ठेवून दिलेलं, छान असं होत आलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडी अजून कोथिंबीर घालून व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया आणि थोडंसं खोबरं. हे बघा, आता हे सर्व पण पुन्हा मी एकजीव करून घेते. हे बघा, छान असा आपला उपमा झाला आहे. खायला पण चवीला छान, तिखट गोड मस्त लागतो. हे बघा, छान असा आपला उपमा तयार झाला. आपण आता गॅस बंद करू. वरून आपली अशी परत थोडीशी कोथिंबीर, थोडंसं असं खोबरं घालून घ्यायचं. अशा तऱ्हेने आपण हा उपमा करून पहा, छान लागतो. गळ्याला खेचल्यासारखा पण होत नाही. हे बघा, दाना दाना छान असा शिजलेला आहे. सव्वा पेला आता आम्ही हे वऱ्याचे तांदूळ आणि 5.5 पेले पाणी घेतलं, गरम पाणी, त्यामध्ये हा व्यवस्थित शिजला जातो. चला तर मग, हे बघा मंडळी, महाशिवरात्रीनिमित्त आज मी उपमा करून दाखवला आहे. आपण पण असंच करून पहा. हे बघा, छान असा आपला उपमा तयार झालेला आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.